5 करोड रुपयापेक्षाही किमतीचा संदेश. एका कंजूस व्यक्तीने आयुष्यभर कंजूसी करून 5 करोड रुपये गोळा केले. आता पुढचं आयुष्य तो काहीही काम न करता आरामात जीवन जगण्याचे स्वप्न पाहू लागला. तेवढ्यामध्येच यमदूताने त्याचा दरवाजा थोपटला. त्या व्यक्तीने यमदूताला एका वर्षाची संधी मागितली, तरीही यमदूताने त्याच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्यानंतर तो व्यक्ती यमदूताला म्हणतो, तुम्ही मला फक्त 3 दिवसाची संधी द्या, हवं तर मी तुम्हाला माझी अर्धी संपत्ती देतो. तरीही यमदूत त्याच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो, त्याचं काहीच ऐकत नाही. शेवटी तो व्यक्ती खूप प्रयत्न करून यमदूताला म्हणतो, मला तुम्ही फक्त आणि फक्त एका दिवसाची संधी द्या, मी माझ्या जीवनभर कमावलेली संपूर्ण संपत्ती तुम्हाला देऊन देतो. यमदूत तरीही आपल्या निर्णयावर ठाम राहतो, त्याच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही, त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतो. शेवटी खूप प्रयत्नानंतर यमदूत त्याला फक्त आणि फक्त एक संदेश लिहिण्याची परवानगी देतो. तो व्यक्ती संदेश लिहायला सुरुवात करतो आणि त्या संदेशामध्ये लिहितो की जो कोणी माझा हा संदेश वाचत असेल त्याला मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की जीवनामध्ये फक्त आणि फक्त पैसा कमावण्याच्या नादात लागू नका, जीवनातील प्रत्येक क्षण जगा. शेवटी माझ्या आयुष्यात मी कमावलेले 5 करोड रुपये सुद्धा माझा 1 तासाचा वेळ विकत घेऊ शकत नाही.